शहादा तालुक्यातील लोणखेडा गावात राहणाऱ्या भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले नंदलाल यशवंत शिरसाट, वयवर्ष एकतीस, यांची नुकतीच जम्मू इथं बदली झाली होती. या ठिकाणी रुजू झाल्यानंतर जवान नंदलाल हे नुकत्याच होळीच्या सुट्टीत निमित्तानं आपल्या गावी आले होते. पत्नी व मुलांसोबत यंदाची ही होळी त्यांची अखेरची ठरली असून नंदलाल यांच्या अपघाती मृत्यूनं परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान लोणखेडा येथील जवान नंदलाल शिरसाट यांच्या मेहुणीचा विवाह होता. त्यामुळे ते लोणखेडा येथून भोरखेडा इथं मेहुणीच्या हळदीच्या कार्यक्रमासाठी दुचाकीवरून जात होते. याचवेळी सिंदखेडा येथील लक्ष्मीनारायण मंदिराजवळ त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं नंदलाल यांचा जागीच मृत्यू झाला. जवान नंदलाल यांच्या पश्चात पाच वर्षाचा मुलगा आणि पत्नी आहे. दरम्यान नंदलाल शिरसाट यांचे मोठे बंधू चेतनकुमार शिरसाट यांनी दिलेल्या फिर फिर्यादीवरून सिंदखेडा पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय.